आपण पाहत आहात Press Media News.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराच्या विविध घटना उघडकीस आल्या. सध्या पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचाराचं प्रकरण चांगलंच गाजत आहे. आरोपीनं पीडित तरुणीला मदत करण्याच्या बहाण्यानं तिला शिवशाही बसमध्ये घेऊन जात अत्याचार केला. या प्रकरणी राज्यभर पडसाद उमटत आहेत. ही घटना ताजी असतानाच आता एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला जीवे मारण्याची धमकी देत अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नराधम आरोपीनं पीडित मुलीचं कॉम्प्युटर क्लासेस समोरून अपहरण केलं होतं. मी तुझ्या मामाला ओळखतो, तुझ्या मामानं मला पाठवलंय अशी बतावणी करत आरोपीनं रिक्षातून पीडितेचं अपहरण केलं. यानंतर आरोपी पीडितेला निर्मनुष्य ठिकाणी घेऊन गेला. या ठिकाणी आरोपीनं पीडितेला चाकूचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी दिली. शरीर संबंध ठेवू दे नाहीतर गळा चिरून विहिरीत टाकेन अशी धमकी आरोपीनं दिली. यानंतर आरोपीनं मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. हे प्रकरण वाशिम जिल्ह्यातील सवड परिसरात घडलं. शुक्रवारी हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी आठ पोलीस पथकं तैनात केली होती. याबाबतचे काही सीसीटीव्ही फुटेज देखील पोलिसांच्या हाती लागले. या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटली होती. तुकाराम कांबळे असं नराधम आरोपीचं नाव आहे. त्याला पकडण्यासाठी पोलिसांची आठ पथकं रवाना झाली आहेत. Bureau report, Press Media, Suraj Parve.